नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, यंदाची लोकसभा निवडणूक 18व्या लोकसभेची निवड करणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बदललेली परिस्थिती म्हणजे जिथे 4 प्रमुख पक्ष होते आणि ज्यांच्या 1-2 आघाड्या आहेत असं म्हटलं जात होतं, त्या 2 आघाड्या कायम राहिल्यात, पण पक्ष 6 झालेत आणि इकडे भाजप आणि तिकडे काँग्रेस हे 2 राष्ट्रीय पक्ष सोडले तर दोन्हीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी हे जे प्रादेशिक पक्ष होते त्यांचे 2 तुकडे 2 वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये विभागले गेलेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, तर भाजपसोबत एकनाथ शिंदे यांची अधिकृत शिवसेना आणि अजितदादा यांची अधिकृत राष्ट्रवादी असे 3 पक्ष इकडे आणि 3 पक्ष तिकडे अशी निवडणूक होत असताना आणि जवळजवळ 7 पैकी 2 लोकसभा मतदानाच्या फेऱ्यांची उमेदवारी अर्ज भरायची तारीख संपून गेली असतानासुद्धा महाराष्ट्रातल्या दोन्हीकडल्या सगळ्याच्या सगळ्या 48 जागांच्या उमेदवारांची घोषणा होऊ शकलेली नाही. आणि मग त्या निमित्ताने किंवा त्याच्या भोवती जे काय राजकारण फिरतंय ते तुम्हाला माहिती आहे, त्याचा नवा तपशील मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण एक गोष्ट मला असं वाटतं की एकूण माध्यमांमध्ये आणि राजकीय विश्लेषणाच्या चर्चेमधून सुटलेली दिसते, ती म्हणजे या 48 लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्यामध्ये मतदान होणार आहे, पण त्यामध्ये बाकीच्या 47 जागी नॉर्मल निवडणूक होणार आहे. 1, 2, 5, 7, 15, 25 जितके उमेदवार राहतील तितके. पण एकमेव मतदारसंघ असा आहे की जिथे इतिहास घडू घातलेला आहे आणि तो इतिहास असा की ज्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा वर्षानुवर्ष निवडणुकीमागून निवडणूक ठरलेला होता, तिथे पहिल्यांदा एक तुंबळ युद्ध होऊ घातलेलं आहे, अटीतटीची लढाई होऊ घातलेली आहे. आणि तो मतदारसंघ म्हणजे शरद पवारांचा बालेकिल्ला मानला गेलेला बारामती लोकसभा मतदारसंघ आहे.
1967 साली शरद पवार पहिल्यांदा बारामती विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर हळूहळू करत बारामती विधानसभा क्षेत्र आणि आसपासचा परिसर करत करत पुणे जिल्हा इतक्या आपल्या प्रभाव क्षेत्राची व्याप्ती करणाऱ्या शरद पवारांनी पुढल्या काळात संपूर्ण महाराष्ट्र कवेत घेण्याचा प्रयत्न केला आणि शरद पवारांच्या त्या सगळ्या दिग्विजयी वाटचालीमध्ये महत्त्वाचा भागीदार किंवा साथीदार कोण असेल तर हा बारामती विधानसभेपेक्षा बारामती लोकसभा मतदारसंघ. शरद पवारांनी पक्ष बदलावेत, शरद पवारांनी नवे पक्ष स्थापन करावेत, शरद पवारांनी कुठलंही धाडस करावं, त्यांच्या मागे ठामपणे उभा राहणारा मतदारसंघ म्हणजे बारामती विधानसभा आणि बारामती लोकसभा आणि अर्थात त्याच्या प्रभावाखाली असलेला संपूर्ण जिल्हा हे गणित होतं. अशा पार्श्वभूमीवर आजच्या निवडणुकीकडे बघितलं तर बाकी सगळा आपला प्रभाव होता नव्हता तो वाऱ्यावर सोडून शरद पवारांना बारामतीचा आपला लोकसभेचा बालेकिल्ला आपल्या मुलीसाठी राखण्याची पाळी आली आहे. कारण त्यांना घरातूनच, परिवारातून आव्हान उभं राहिलं आहे. आपल्या मुलीप्रमाणे ज्या पुतण्याला राजकारणातला वारस म्हणून पुढे आणलं आणि राजकारणात प्रस्थापित केलं तो पुतण्या म्हणजे अजितदादा यांनी शरद पवारांना खुलं आव्हान दिलेलं आहे. आणि गोष्ट सरळ आहे मित्रांनो, ही जी मी वारंवार सांगत आलो की शरद पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत होणं पुढे दिसायला सुप्रिया सुळे पराभूत होतील, पण खरा पराभव शरद पवारांचा असेल. कारण बारामतीचा निकाल जर तसा लागला तर तो पराभव फक्त उमेदवार म्हणून सुप्रियाताईंचा असेल, पण शरद पवारांचा तो संपूर्ण महाराष्ट्रातला आणि संपूर्ण देशभरच्या निवडणुकीतला सगळ्यात मोठा पराभव असेल. जसं गेल्या वेळेला अमेठी मतदारसंघात राहुल गांधी यांचा पराभव ही ऐतिहासिक घटना होती, कारण तो फक्त राहुल गांधींचा पराभव नव्हता तर गांधी परिवाराच्या वारसाचा पराभव होता. गांधी परिवाराच्या उत्तर प्रदेश आणि अमेठीतल्या वारशाचा पराभव होता.
तसा उद्याच्या निवडणुकीत जर बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा पराभव झाला तर तो शरद पवारांचा दारुण पराभव असेल, ऐतिहासिक पराभव असेल. संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीतला तो सगळ्यात मोठा इतिहास ठरेल. ही एक बाजू झाली, त्याला दुसरी बाजूसुद्धा आहे. ज्या काकांनी आपल्याला राजकारणात आणलं, बोट धरून राजकारण शिकवलं, राजकारणातली वाटचाल करण्यासाठी आपल्या पायावर उभं केलं, अशा शरद पवारांना त्यांच्याच सख्ख्या पुतण्याने त्याच मतदारसंघात, त्याच बारामतीमध्ये आव्हान उभं केलेलं आहे. शरद पवारांना म्हणजेच आपल्या चुलत बहिणीला पराभूत करण्यासाठी अजितदादांनी कंबर कसलेली आहे आणि त्यासाठी कोणीतरी आपला प्रतिनिधी उभा करायचा म्हणून उभा केलेला नाही, तर आपली अर्धांगी सुनेत्रा पवार यांना बारामतीच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अजितदादांनी उतरवलंय. आणि त्याचा अर्थ सरळ असतो की पत्नी ही दिसायला असली तरी खरा उमेदवार खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. आपण उभा केलेला उमेदवार म्हणजे साक्षात मीच आहे, हे अजितदादांनी आपल्या आजपर्यंत गृहिणी असलेल्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात आणून दाखवलेलं आहे. आणि म्हणून काकाविरुद्ध पुतण्या किंवा नणंद विरुद्ध भावजे एवढं या निवडणुकीचं स्वरूप नाही, तर आधुनिक मराठ्यांच्या इतिहासामधलं हे सगळ्यात मोठं तुंबळ युद्ध आहे असंच मानावं लागेल. आणि त्याचं कारण आहे शरद पवारांची देशव्यापी ओळख काय आहे, तर स्ट्रॉंग मराठा, महाराष्ट्रातला जो सगळ्यात प्रभावशाली असा समाज घटक आहे ज्याला मराठा म्हटलं जातं, मराठा जात किंवा मराठा समाज म्हटलं जातं, त्याचा सर्वात प्रभावशाली नेता म्हणूनच शरद पवारांची देशभर ओळख आहे. आणि म्हणूनच त्यांना आव्हान आजपर्यंत इतर कोणीही कितीही दिलं तरी हे पहिलं असं आव्हान आहे की ते देणारा एक मराठा आहे आणि तो सुद्धा परिवारातलाच मराठा आहे ज्याचं नाव अजितदादा पवार आहे. आणि त्यामुळे ही पवारांच्या कुटुंबातली मराठ्यांची भाऊबंदकी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता एक लक्षात घ्या मित्रांनो की दोघांसाठी ही तितकीच सारखीच अग्निपरीक्षा आहे आणि सत्वपरीक्षा आहे. कारण अजितदादांना अजून 15-20 वर्ष राजकारणात राहायचं आहे, तर शरद पवारांची राजकीय कारकीर्द आता समाप्तीच्या जवळ येत जाण्या इतकं त्यांचं वय सरकलेलं आहे.
आणि आपण कुठली लढाई लढतो याचं पूर्ण भान शरद पवारांना आहे आणि तितकंच अजितदादांना सुद्धा आहे. त्यामुळे लोकसभा 2024मध्ये बारामतीचा जो निकाल असेल ते मराठेशाहीचं, आधुनिक मराठेशाहीचं सगळ्यात मोठं निर्णायक युद्ध आहे असं मानायला हरकत नाही. कारण शरद पवार वगळले तर आज महाराष्ट्राच्या राजकारणात कुठल्याही पक्षामध्ये दुसरा कुठलाही बलदंड प्रभावशाली नेता नाही आहे. अर्थात शरद पवार इतके मोठे प्रभावशाली आहेत असं मला बिलकुल म्हणायचं नाही, पण एक गोष्ट आहे की जे काय महाराष्ट्राच्या राजकारणात उरले सुरले प्रभावशाली मराठा नेते आहेत त्यामध्ये सर्वाधिक बलदंड म्हणावं तर शरद पवारांकडे बघावं लागतं, कारण ते आपल्या मतदारसंघाच्या बाहेर अनेक मतदारसंघांना प्रभावित करू शकतात. आत्तासुद्धा मी काल परवाच व्हिडिओ केला होता की महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा नेता शरद पवार आहे, पण सर्वात छोटा पक्ष त्यांचा आहे. आज आपल्याकडे 5-10 खासदार निवडून आणण्याइतकी ताकद उरलेली नाही. अर्थात ती गेल्या 4-5 निवडणुकात, 10 निवडणुकात सुद्धा नव्हती की शरद पवारांनी लोकसभेसाठी स्वपक्षाचे 10 खासदार निवडून आले अशी परिस्थिती नव्हती. 5-6च्या पलीकडे पवारांची झेप लोकसभा निवडणुकीत कधी गेलीच नाही. आमदारांची संख्यासुद्धा 70-75च्या पार शरद पवार कधी घेऊन जाऊ शकले नाही. पण मराठा समाजाचं नेतृत्व करणारा यशवंतरावांच्या नंतरचा नेता म्हणून शरद पवारांकडे बघितलं गेलं, कारण तेवढीही संख्या दाखवणारा दुसरा कोणी नेता नव्हता. आणि म्हणूनच गेल्या 4 दशकामध्ये शरद पवारांनी महाराष्ट्रातला सर्वात बलशाली असा मराठा नेता हा लौकिक मिळवला. पण हे करताना त्यांनी जे जे कोणी इतर मराठा समाजाचे नेते उदयास येतील, होतकरू असतील, आपला प्रभाव पाडू शकतील अशी शक्यता होती, त्यांचं त्यांचं खच्चीकरण करण्याचे डाव अधिक खेळले. अशा प्रभावशाली ठरू शकणाऱ्या इतर मराठा समाजातल्या नेत्यांना जवळ घेऊन एक संयुक्त मराठा आघाडी शरद पवारांनी निर्माण केली असती आणि त्यांना समान प्रतिष्ठेने वागवलं असतं तर असे अनेक मराठा नेते योद्धे होते की ज्यांना बरोबर घेऊन शरद पवार आधुनिक म्हणजे 21व्या 20व्या शतकातलं एक मराठा साम्राज्य देशाच्या राजकारणात निर्माण करू शकले असते.
पण ते करण्यापेक्षा किंवा आपलं काही निर्माण करण्यापेक्षा शरद पवारांनी दुसऱ्यांची नासाडी करण्यात धन्यता मानली आणि त्याचे एकत्रित परिणाम आज त्यांना भोगावे लागत आहेत. कारण हळूहळू जेव्हा दुसऱ्याची नासाडी करण्याची सवय लागते तेव्हा तुम्ही आप्तस्वकीय आणि जवळच्यांनाही सोडत नाही, त्यांचेही गेम करायला लागता. आणि ज्या वेळेला याचा अनुभव घेण्याची वेळ आली तेव्हा अजितदादांना दंड थोपटून आपल्याच काकांसमोर उभं राहायची वेळ आली. मराठ्यांच्या राजकारणात ही नवी गोष्ट नाही आहे. नेहमी घरातल्या आणि परिवाराच्या भांडणामध्ये कोणीतरी बाहेरच्याने येऊन त्या आगीत तेल ओतलं आणि त्यातूनच मराठ्यांच्या पुरुषार्थाचा पराभव झालेला आहे. पण अशी तेढ आणि बेबनाव निर्माण करण्याचं पाप बाहेरच्या कोणी केलं नाही, ते मराठ्यांमध्येच झालं आणि हे आता खुद्द पवार परिवारामध्ये आपल्याला बघायला मिळते. आज महाराष्ट्रातले सगळ्यात बलदंड मराठा नेते कोण, तर ते शरद पवार आहेत आणि दुसरे अजितदादा आहेत. एकनाथ शिंदे मराठा आहेत, पण त्यांची ओळख मराठा नेता अशी नाही आहे, शिवसेनेचा नेता अशी आहे. आणि ही गंमत लक्षात घेतली पाहिजे. आणि मग 2024ची ही लोकसभा निवडणूक ही दोन बारामतीतल्याच कुटुंबातल्याच दोन मराठा नेत्यांमध्ये होत असेल तर त्याचा निकाल इकडे लागो किंवा तिकडे लागो, कुठल्या तरी एका प्रभावशाली मराठ्याचा महाराष्ट्रातच लज्जास्पद पराभव होणार आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण असं मानू की सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तर काय होईल याचा विचार केला पाहिजे. आणि तसाच समजा सुनेत्रा पवारांचा विजय झाला तर तो आपोआपच सुप्रिया सुळे यांचा पराभव असेल, पण तो प्रत्यक्षात या दोनही महिलांपैकी कोणाचाही विजय किंवा कोणाचाही पराभव होत नाही, तो प्रत्यक्षात अजितदादा किंवा शरद पवार यांचा पराभव होणार आहे. आणि दोघेही वयाच्या वेगवेगळ्या वळणावर येऊन उभे आहेत. अजितदादा 60च्या पार गेलेले आहेत आणि शरद पवार 80च्या पार गेलेले आहेत. 4 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणाला शरद पवारांनी जे प्रभावित केलंय, इतकं ऐटीत शान दाखवत त्याचा अस्त त्या पराभवातून होऊ शकतो. आणि दुसरीकडे जर सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला आणि सुप्रियाताईंचा विजय झाला तर तो उदयोन्मुख असलेल्या नव्या खंबीर बलदंडाशा एका मराठा नेत्याचा अकाली अस्त असू शकेल. आणि म्हणून बारामतीची लढाई ही नणंद भावजे किंवा परिवारापुरती मर्यादित नाही. महाराष्ट्रात सर्वात शक्तिशाली मानल्या गेलेल्या दोन मराठा, वेगवेगळ्या वयोगटातल्या पण दोन मराठा नेत्यांमधली सगळ्यात मोठी तुंबळ लढाई आहे, अटीतटीची लढाई आहे, एकमेकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे दोघांच्याही. अगदी शरद पवार जितके अस्तित्वाची लढाई लढतायत तितकेच अजितदादासुद्धा आपल्या अस्तित्वाची लढाई लढतायत. सुनेत्रा पवारांचा पराभव हा फक्त अजितदादांचा वैयक्तिक पराभव नसेल, त्यांनी जो अख्खाचा अख्खा पक्ष आणि शरद पवारांचे आजवरचे सगळे ज्येष्ठ आणि कनिष्ठ आणि नवे सवंगडी आपल्याकडे खेचून आणलेले आहेत, त्या सगळ्यांच्या बाबतीत याचा विचार करावा लागतो. त्यांनी प्रफुल्ल पटेल असतील, तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, वळसे पाटील असतील, दीर्घकाळ शरद पवारांबरोबर राहिलेले आहेत, त्यांचे शिलेदार होते. त्यांनी आज आपला सर्वोच्च नेता सेनापती म्हणून अजितदादांवर विश्वास ठेवलेला आहे. पण तेच अजितदादा आपल्या पत्नीला रंगणात उतरून <clears throat> जिंकून आणू शकले नाहीत <clears throat> तर पुढल्या काळात अजितदादांबरोबर राहून आपल्याला राजकीय भवितव्य असेल काय, हा प्रश्न आजच्या अजितदादांच्या पक्षातल्या सगळ्या ज्येष्ठ आणि कनिष्ठ नेत्यांना सतावणार आहे. आणि त्यामुळे अजितदादांसोबत राहायचं की काकांकडे परत शेपटी हलवत जायचं, हा प्रश्न निकाल विपरीत लागला तर अजितदादांच्या आजच्या साथीदारांच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. पण दुसरी बाजू पण बघितली पाहिजे. जर सुनेत्रा पवार जिंकल्या आणि सुप्रियाताई पराभूत झाल्या तर त्याचा परिणाम काय असेल याचा विचार करा. आजही अनेकांच्या मनात, ज्यांना आपण नेते म्हणू शकत नाही, दिग्गज कार्यकर्ते म्हणू शकत नाही, बलशाली म्हणू शकत नाही, असे अनेक लोक संभ्रमात आहेत की शरद पवारांच्या राजकारणाला काही भवितव्य उरलंय की नाही असं वाटणारा मोठा वर्ग आहे. शरद पवारांना नाकारून अजितदादांकडे न आलेला असा जो वर्ग आहे त्याच्याही मनात शंकेची पाल चुकचुकते आहे. तो अजूनही राजकारणात नसेल, निवडणुकीत नसेल, पण अजितदादांकडे उजळ माथ्याने आणि उघडपणे यायला घाबरलेला आहे. असा जो वर्ग आहे, कदाचित साहेब परत जिंकले तर, साहेबांनी राजकारण फिरवलं तर, म्हणून अजूनही पवारांच्या वळचणीला बसलेला असा जो वर्ग आहे तो सुनेत्रा पवारांचा विजय झाला तर विनाविलंब थोरल्या पवारांची साथ सोडून अजितदादांच्या गोटात दाखल व्हायला 1-2 महिनेसुद्धा लागणार नाही.
आणि म्हणून ही सगळ्यात मोठी अटीतटीची लढाई बारामतीत होऊ घातलेली आहे. आणि जितकी ती शरद पवारांची सत्व परीक्षा आहे तितकीच अजितदादांची अग्निपरीक्षा आहे. कारण सुनेत्रा पवारांचा पराभव हा अजितदादांचं सुद्धा राजकीय भवितव्य ठरवणार आहे. अजितदादांना जर ही जागा बारामती जिंकून दाखवता आली नाही तर मग अजितदादांची महायुतीमध्ये किंवा दिल्ली दरबारी फार मोठी किंमत उरणार नाही. <clears throat> जितका सौदा करून 9 मंत्रिपदं घेतली, पुण्याचं पालकमंत्रीपद घेतलं, हे सगळे लाड आणि चोचले दिल्लीश्वरांनी का पुरवलेत हे विसरून चालणार नाही. अजितदादांना पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजे, चंद्रकांतदादांना बाजूला करून ते देण्यात आलं. 9 मंत्रिपदं पाहिजेत, शिंदे किंवा भाजप एवढी ती देण्यात आली. हे सगळं बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव अजितदादा करून दाखवतील एवढ्यासाठी भाजपने किंवा दिल्लीच्या नेत्यांनी हायकमांडने मोजलेली किंमत आहे. ती किंमत सुनेत्रा पवारांच्या विजयामध्ये आणि सुप्रियाताईंच्या पराभवामध्ये वसूल होऊ शकते. आणि नाही झाली तर मग अजितदादांना महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि दिल्ली दरबारी किती किंमत राहील याचा विचार करा. आणि म्हणून एका बाजूला शरद पवारांच्या आजवरच्या प्रतिष्ठेचा प्रश्न उभा राहिलेला आहे आणि अजित पवारांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, शरद पवारांच्या भवितव्याचा प्रश्न नाही आहे, <clears throat> प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पत ज्याला बाजारात म्हणतात. सुप्रियाताई म्हणायच्या ना, 50 वर्ष झाली आपलं नाणं कसं बाजारात खण खण वाजतं, त्या नाण्याची खरोखर किंमत किती त्याची आता काय ती कसोटी लागणार आहे. आणि अजितदादांसाठी आपलं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी सुनेत्रा पवारांचा विजय अपरिहार्य ठरवून दाखवणं एवढाच एक मार्ग आहे. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्राच्या 48 पैकी बारामतीची एक जागा ही सगळ्यात मोठी आधुनिक मराठेशाहीतली अटीतटीची लढाई आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.